तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आत्ता दुपारचे वाजले 3 आणि आज तारीख आहे 5 फेब्रुवारी 2026. तर उत्तर प्रदेशला लखनौ या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. आज 15-20 दिवस झाले असतील की उत्तर प्रदेशला जायचं आहे आणि तिथे जाण्याचं कारण म्हणजे एक आमचा मित्र आहे जवळचा, तर त्याने तिथं घर घेतलेलं आहे. तर बरेचसे देवस्थान आहेत तिथं, वृंदावन येतं, अयोध्या येतं, वाराणसी येतं. तर हे सगळे देवस्थानही बघून होतील. तर माझ्यासोबत असणारे माझा मावस भाऊ ओमकार आणि त्याचे दोन मित्र सौरभ आणि वैभव. तर आपण पुढे बघतच राहू कसे असणार आहे ही ट्रिप. कुठे जाऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आता धुळ्यामध्ये थांबलेलो आहे जेवायला. आपला UPचा प्रवास आत्तापर्यंत तर व्यवस्थित चालू आहे. धुळ्यामध्ये जम्मू का ढाबा प्युअर व्हेज फॅमिली ढाबा या ढाब्यावर थांबलेलो आहे. बघूयात जेवण कसं आहे.
हा काय चालतंय चालतंय.
तर मित्रांनो आता जेवण झालेलं आहे. आता परत आपण एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. MP border cross करून राजस्थानमध्ये आलेलो आहे. आता चहा प्यायला थांबलोय. रात्रभर प्रवास केलेला आहे, झोपही व्यवस्थित झालेली नाही आहे. आता आम्ही चाललोय Sanwariya Seth मंदिरला. राजस्थानमध्ये जे आहे एक चांगलं प्रसिद्ध मंदिर आहे. म्हणलं तिथं दर्शन घ्यावं आणि तसंच ट्रिप आपली पुढं चालू ठेवावी. बघूया चहा कसा आहे इथं. ओमकार कहाँ से हो?
आंध्रा, अकोला, महाराष्ट्र से आहे.
आम्ही तिकडचेच आहे, पुण्याचेच आहे.
कुठले?
हे शिरूर.
इकडे कुठं चालले मग तुम्ही?
सावरे सेठला चाललो.
सावरे शेट तुम्हाला इकडे येईल मग, इकडे तिकडे थोडं आहे काय?
सावरे सेठ पुढे आहे ना,
इकडे थोडं आहे काय मग सावरे शेट? हे तुम्हाला अजून 7 किलोमीटर मागं जावं लागेल.
मागं जावं लागेल.
इथून 30च किलोमीटर आहे.
आम्ही येताना बघितलं नेमकी गाडी स्पीड होती.
तुम्ही इकडे कुठं चालले हो मग? इकडं खाटूशी आम्ही. इथून येणार तुम्हाला आता तो मोठा पूल नाही का, ते मोठा पूल मागचा बघलात तुम्ही, ते मोठ्या पुलापासून तुम्हाला 30च किलोमीटर नीट आहे.
हां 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 हां.
इकडून इकडे थोडं काय सावरे शेट आहे.
शिरूर, पुणे, महाराष्ट्र. पुणे. हा,
आम्ही संभाजीनगर कडले.
तिकडूनच आलो आम्ही.
संभाजीनगर.
मागच्या आपण आलो.
बुलढाणा तिकडचे काय तुम्ही?
हो.
हा, भाषा
एक महिना झाला आम्हाला.
काय नवस केला होता काय देवाला? तर मित्रांनो, यांनी आम्हाला पाण्याची हेल्प मागितली होती, तर आम्ही पुन्हा एकदा रिव्हर्स आलो आणि त्यांनी सांगितलं की रस्ता चुकला आहे. तर मग आता जाऊयात परत रिव्हर्स. जी शहाबाद फरशी येते तर ती इथूनच येते राजस्थानमधून. तर त्याचा आम्हाला एक ऑन the way डोंगर दिसला, मोठा खडकाचा डोंगर दिसला, जो की Sanwariya Seth Mandir जे आहे तर त्या रूटला आम्हाला दिसला. तर आम्ही इथं थांबून घेतलं आणि अतिशय सुंदर असा नजारा आहे. तर ह्या खडकाला तोडूनच ही शहाबाद फरशी तयार केली जाते.
तर आमचं सावरिया सेठचं दर्शन झालेलं आहे. दर्शन एक खूपच चांगल्या प्रकारे झालं, गर्दीही नव्हती, स्वच्छता तर खूपच आवडली मला. तर तुम्ही नक्की येऊ शकता. पार्किंग पण एकदम प्रशस्तित पार्किंग आहे, पार्किंगचाही काही ताण नाही आहे. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.